नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. जसं माझ्या मिसेसचा बर्थडे, तर म्हटलं कामापासून शांतता घ्यायची, कारण भरपूर दगदग असता कामाची. आज एक दिवस वेळ काढलोय आणि मिसेसला घेऊन चाललोय आता गोव्यात. म्हटलं तिकडे जरा फिरूया, मस्त फ्रेश होऊया, एन्जॉयमेंट करूया. तर आता आम्ही जस्ट पोचलो बांद्याक. एक आम्ही एक तासात पोचू गोव्यामध्ये. गेलो तर साधारण कळंगूट किंवा बागा बीचलाच आम्ही जाऊ. तर बघू. रूम घेतलं, रूमचा फायनल केलं आणि फ्रेश वगैरे होऊन आता इलो आम्ही ज्यूस पिऊ. तर आता जाणार बीचवर थोड्या वेळात. आता आम्ही इलो बीचवर. तिकडे पुढे आधी मेन एंट्री आहे कळंगूटची, पण आम्ही इकडे रूम आमची इकडे असल्यामुळे आम्ही या दुसऱ्या रोडने इकडे येलो. पूर्ण शांत वातावरण हा, जास्त गर्दी नाही हा. होय. ढगाळ वातावरण हा, पाऊस येण्याचे चान्सेस दिसतात. ऊन नसून पण खूप गरम होता. आता पाऊस इलो, पाऊस इलो म्हणून आता चाललो रूमवर. बघू शकता तुम्ही, बीच इथे जवळच असा आणि रूम माझा असा तो आम्ही जो रूम घेतलो त्या जो हॉटेल दिसता त्याच्यामध्ये आमचा रूम असा. हा वो डालो ना. हाँ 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 ठीक है, जाओ मानगाव वाली साइड करो कंप्लीट. हाँ वो मानगाव वाली साइड कंप्लीट करो पहले. आता चाललो आम्ही मार्केटमध्ये, म्हटलं थोडीफार शॉपिंग करूया आणि येते वेळी आम्ही तिकडूनच आता जेवण पण तिकडूनच येणार रिटर्न रूमवर. पाऊस पण भरपूर पडण्याचे चान्स दिसतात, हवा सुट. इकडे आता मिसेसची शॉपिंग चालली आहे. शॉपिंग करण्यामध्ये दंगा. बघूया आता किती बिल करता. आता बऱ्यापैकी मनावर घेतलेला दिसता.
झाला आता भूक पण लागली भरपूर, म्हणून इलो आता व्हेज नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. आता एंट्री करतो. बायको पण भूक लागली आहे भरपूर, म्हटलं मच्छी खायची आज, कारण गोव्यामध्ये आम्ही सहसा चिकन नाही खात, शक्यतो सी फूडच आम्ही खातो. बर्थडे बीचवर सेलिब्रेट करतो होतो, पण ह्या ढगाळ वातावरण खूपच दिसता, त्याच्यामुळे पाऊस येण्याचे चान्सेस असत. तो आपलं जाताना चार फुगे घेतोय आणि स्वतःच जाऊन काय तर डेकोरेशन करतोय. पाऊस खूपच इलो मगो ना. बायको म्हणू लागली सगळं विकत नको, डेकोरेशन जरा स्वतःच कर, जरा मेहनत घे, म्हणून जरा मनावर घेतले. तिका पण बरा वाटला, म्हणजे नवऱ्यान बाबा स्वतः डेकोरेशन केल्यान.
एक मिनिट हा. अजून जरा पुढे घे. नाही नाही, इकडे या साईडला. जरा वर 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 वर. ओके.
Cake cut करून झालो. अं, आम्ही केक खालो जरा जरा, कारण स्वीट आम्ही जास्त खात नाही. तुम्ही पण घ्या थोडं थोडं केक आणि.